हॅलो एव्हरीवन, आज बघणार आहे विदर्भ स्पेशलमध्ये मूग डाळीच्या वड्याची भाजी. हे एक वाळवणीचा प्रकार आहे. मूग डाळीला पाण्याने स्वच्छ धुवून काही घंट्यासाठी मूग डाळ भिजत घातली जाते. भिजलेल्या मूग डाळीमधून पाणी काढून त्यामध्ये हळद, मीठ आणि जिरं टाकून बारीक करून त्याला तशा वड्या तयार केल्या जाते बघा. आणि याला छानपैकी कडकडीत सुकवलं जातं आणि वर्षभर याची आपण भाजी खाऊ शकतो. कुणाकुणाची तर खूप फेवरेट अशी भाजी आहे. ज्यावेळी आपल्याला भाजी करायची आहे तेव्हा आपण वड्या घेतल्या आणि त्याला थोडंसं क्रश करून घेणार आहे, कुटून घेणार आहे. यामुळे काय होते, वड्याची भाजी छान अशी लवकर शिजल्या जाते आणि वड्या अशा खूप फुलतात बघा. अशा पद्धतीने आपण वडे क्रश करून घेतलेले आहे. तर आज आपण बघणार आहे साधी सरळ सोपी भाजी बघा. त्यासाठी आपण पॅनमध्ये तेल गरम केले, त्यामध्ये टाकलं आहे जिरं, मोहरी आणि कांदा. त्याला व्यवस्थित आपण शिजवून घेणार आहे बघा या पद्धतीने. आणि वड्याच्या भाजीमध्ये आपण गरम पाण्याचा वापर करणार आहे. तर मी पाणी साईडला गरम करायला ठेवलेले आहे. एका प्लेटमध्ये आपण मसाले काढून घेणार आहे. त्यासाठी आपण हळद, मीठ, गरम मसाला, धनापूड आणि थोडंसं मीठ काढणार आहे, कारण आपल्या वड्यामध्ये थोडं मीठ आहे, तर आपण त्याला मीठ जरा कमी प्रमाणातच वापरणार आहे बघा. आता आपला मस्त कांदा शिजत आलेला आहे. यामध्ये टाकणार आहे आपण लसणाची पेस्ट बघा. आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आपण आणि याला छान शिजवून घेणार आहे. आणखी मी परत एक व्हिडिओ शेअर करेल, त्यामध्ये तुम्हाला मी मसाल्याच्या मूग डाळीच्या वड्याची भाजीचा व्हिडिओ मी शेअर करेल तुमच्यासोबत बघा. कांदा लसूण शिजल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे आपण बारीक कट केलेला टोमॅटो. याला पण छान असं तेलामध्ये शिजवून घेणार आहे. प्रत्येकाची भाजी करण्याची पद्धत वेगवेगळी आहे, मी या पद्धतीने करते, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. बघा छान असं आपण टोमॅटो शिजवून घेणार आहे. यामुळे काय होते, ग्रेव्ही तयार होते बघा. छान आपण तेलामध्ये टोमॅटो छान शिजवून घेणार आहे आणि यामध्ये टाकणार आहे आपण जे प्लेटमध्ये मसाले काढून घेतले होते आपण ते टाकणार आहे बघा. आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. यामुळे काय होते, राहिले सुरलेलं जर आपण लसूण कांदा शिजला नसेल तर त्याने छान शिजलं जाते आणि स्मेल पण येणार नाही बघा. छान असं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याला मस्त शिजवून घ्यायचं आहे. त्यानं छान असं तेल सुटतं बघा, याला छान ग्रेव्ही तयार झाली आहे, मी तुम्हाला दाखवते बघा. आता यामध्ये टाकणार आहे आपण बारीक कट केलेले मूग डाळीच्या वड्या. बघायला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मूग डाळीच्या वड्या थोडं शिजायला वेळ लागते म्हणून त्यामध्ये आपण आवश्यक तेवढं पाणी टाकणार आहे. तर गरम पाण्याचा वापर केलेला आहे आपण बघा. थोडंसं पाणी टाकलं आहे, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं शिजवून घेणार आहे आपण बघा. नंतर यामध्ये आणखी थोडंसं आवश्यक पाणी टाकणार आहे. यामुळे काय होते, वड्या छान शिजल्या जाईल बघा. आता आपण त्याला थोडं छान मस्त शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं आणखी पाणी टाकणार आहे बघा. आणि झाकण ठेवून मस्तपैकी मूग डाळीच्या वड्या आपण शिजवून घेणार आहे बघा. मंद आचेवर आपल्याला ही भाजी करायची आहे बघा. छान अशी आपली भाजी तयार होत आलेली आहे, मस्त कलर आलेला आहे, छान असं तेल सुटलेलं आहे बघा. एकदा तुम्ही मूग डाळीच्या वड्याची भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी आहे. तर तुम्हाला आजची recipe कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन रेसिपींसोबत. Bye bye.